स्वातंत्र्य दिनासाठी अनेकांनी बलिदान दिलं, त्या हुतात्म्यांना रक्तदान करून अभिवादन करूया. यासाठी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून यवतमाळ येथील स्टेट बँक चौकातील शिवशक्ती लॉन येथे एस. के. ऑटोडील व मित्र परिवार यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये 100च्या वर रक्तदात्याने रक्तदान केले. रक्तदान शिबिराला यवतमाळ येथील अनेक मान्यवरांनी भेट दिल्यात. त्या मान्यवरांचे कार्यक्रमाचे संयोजक शैलेश करिहार, विजय बुंदिला, संजय मंत्री, सतीश राठोड यांनी पुष्पगुच्छ देऊन यांनी पुष्पगुच्छाने स्वागत केले. या शिबिराला प्रतिभा फाउंडेशन, मानव अधिकार संरक्षण समिती अशा अनेक सेवाभावी संस्थेचा सहभाग दिसून आला. यावेळी वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय डॉक्टर ऋतिका मडावी, आशिष खडसे, संजय संकोचवार, कबीर दरने, मोबिन दुंगे, मोहन तळवेकर, विजय कुहे, जीवन गावंडे, अनिकेत राठोड, अंजली जाधव, स्नेहल उके, संस्कृती बाविस्कर, नंदकिशोर शंभरकर व अन्य डॉक्टर उपस्थित होते. रक्तदानाच्या समारोपापर्यंत प्रतिभा फाउंडेशनच्या प्रतिभा पवार, अबोली डिक्कर, मानव अधिकार संरक्षण समितीच्या सरला इंगळे, नीतू गट्टेवार, पूजा वानखडे, नवनाथ दरोई व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.